मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाची कहाणी फक्त निवडणुकीची नाही, ही कहाणी आहे धैर्याची, जबाबदारीची आणि ग्राउंडवर उतरून काम करण्याची. आणि या कहाणीत एक नाव उभं राहतं, खासदार ओमराजे निंबाळकर. गेल्या महिन्यात महाराष्ट्राच्या मराठवाड्यात पावसाचा जोरदार तडाखा बसला. बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यांना दुष्काळानं झाळा दिला. जिथं पावसाच्या धारा पडल्या, घरं वाहून गेली, शेती नष्ट झाली, कुटुंब रात्रीच्या वेळी पाण्याखाली अडकली, अन्न आणि पाण्याची पुरेशी सोय नव्हती. अशी परिस्थिती पाहून आपल्या मतदारसंघातील लोकांचा जीव वाचवणं ही एक जबाबदारी आहे आणि हाच खासदार ओमराजे निंबाळकरांचा धर्म आहे. धाराशिव जिल्ह्यातील वडनेर या गावात एक कुटुंब रात्रीपासून पाण्याखाली अडकलं होतं. आजी, दोन वर्षाचं बाळ आणि इतर दोन सदस्य. लोक आपल्याला कशा प्रकारे मदत मिळते ते शोधत होते, पण वेळ वाया घालवता येत नव्हता. एखादा नेता असता तर त्यानं फक्त आश्वासन दिलं असतं, पण खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः धावत येऊन एन डी आर एफच्या जवानांसोबत आणि गावकऱ्यांच्या मदतीनं धोक्याच्या पाण्यातून त्या कुटुंबाला वाचवलं. मित्रांनो, कल्पना करा, पाण्याची पातळी क्षणोक्षणी वाढत आहे आणि एखादा नेता स्वतः धोक्यात उभा राहतो. हा प्रकार इतका नाट्यमय होता की त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला. लोक म्हणू लागले, असा नेता असावा. लोकांच्या मनात खासदार ओमराजे निंबाळकरांचं नाव उंचावलं गेलं. ओमराजे निंबाळकर हे फक्त धैर्य दाखवून थांबले नाहीत, ते नेहमीच जनमानसाच्या जवळ असतात. मित्रांनो, शिवसेनेची पारंपरिक शैली आहे ग्राउंडवर उतरणं, लोकांशी संवाद साधणं, प्रॉब्लेम सोडवणं. ओमराजे त्या मार्गाचे प्रतीक आहे. सर्वसामान्य नागरिकांशी असलेलं त्यांचं नातं, त्यांच्या कुटुंबाच्या समस्या समजून घेणं आणि हक्कानं मदत करणं ही आजच्या काळात फार कमी नेत्यांकडे दिसतं. लोक म्हणतात ओमराजे खरोखरच लोकनेते आहेत. त्यांनी या संकटात दाखवलेले धैर्य आणि नेतृत्व हे फक्त एका निवडणुकीसाठी नव्हतं, तर संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरलं. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आधी हळूहळू बदलत गेली. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर पक्षाची पारंपरिक ओळख झपाट्यानं धूसर झाली. मीडियावर चमक दाखवणारे नेते, टीका टिप्पणीत गुंतलेले नेते, संघटनात्मक कामाऐवजी नाट्य करत राहणारे, अशा वातावरणात खासदार ओमराजे निंबाळकर हे प्रत्यक्षात ग्राउंडवर उतरून काम करणारे नेते म्हणून उठून दिसले. उद्धव ठाकरेंनी देखील त्यांच्या कामाची दखल घेतली. पूरपाहणीच्या दौऱ्यात त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी या ओमराजे निंबाळकरांचा उल्लेख राजकारणातला कोहिनूर म्हणून केला. मित्रांनो, अशा एका नेत्याला फक्त शाबासकी पुरेशी नाही, अशा नेत्याला संघटनात्मक पातळीवर जबाबदारी दिली तर पक्षाला फायदा होतो. ओमराजे निंबाळकर हे सलग दोन निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. संकटकाळात उद्धव ठाकरेंसोबत ठाम उभं राहणं हे त्यांच्या नेतृत्वाची खरी ताकद दाखवते. आता प्रश्न असा आहे, या नेतृत्वाला संघटनात्मक पातळीवर मोठी जबाबदारी दिली तर काय होईल? उत्तर साधं आहे, पक्षात उत्साह संचारेल, लोकशाहीतला विश्वास वाढेल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला निश्चित फायदा होईल. मित्रांनो, ओमराजे हे फक्त धैर्यवान नेते नाहीत, तर ते सध्या सोशल मीडियावर चर्चेत, ग्राउंडवर सक्रिय आणि लोकांच्या समस्या जाणून घेणारे युवा नेते आहेत.
लोकप्रतिनिधी आणि मतदार यांच्यातील नाळ आजच्या काळात जवळपास दुरापास्त झाली. ओमराजे निंबाळकर हे या परंपरेला पुन्हा जागृत करत आहेत. साध्या फोन कॉलपासून गावातल्या भेटीपर्यंत शिवसेना नेत्यांना दाखवायला हवं की लोकांशी नातं ठेवणं हीच खरी ताकद आहे. मित्रांनो, हीच वास्तविक सत्ता आहे. ग्राउंडवर उतरणं, लोकांच्या समस्या समजून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी धैर्य दाखवणं. आजचा काय वेगळा आहे. कोणाच्याही कृतीचा व्हिडिओ लगेच सोशल मीडियावर जाऊ शकतो, सोशल मीडियावर व्हायरल होतो. ओमराजे निंबाळकरांच्या धैर्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या माध्यमांनी त्यांच्या कार्याची खरी ओळख महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत पोहोचवली. लोकांना केवळ नाटक नको असतं, तर वास्तविक नेता कोण काम करतो हे समजत असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यात येत आहेत. शिवसेनेला आवश्यक आहे ग्राउंडवर सक्रिय, धैर्यवान आणि जनमानसासमोर ठाम असलेला नेता. ओमराजे निंबाळकर यांच्यासारख्या नेत्याला संघटनात्मक जबाबदारी दिली तर पक्षात नवा उत्साह निर्माण होईल. ओमराजे निंबाळकर हे धैर्य, कार्यक्षमता आणि जनमानसाची जाण या सगळ्या गुणांनी परिपूर्ण आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आता अशा नेतृत्वाची आवश्यकता आहे. मित्रांनो, ही गोष्ट फक्त एका नेत्याची नाही, ही गोष्ट आहे शिवसेनेच्या नव्या पिढीची, कार्यक्षम नेतृत्वाची आणि जनमानसाशी जुळलेल्या सत्तेची. खासदार ओमराजे निंबाळकरांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला Subscribe करा ही विनंती. धन्यवाद.